है ना? माझं नाव Nazneen Shekh आहे आणि माझ्यासोबत प्रोफेसर अ, Pournima Wankhede जी, माया रवींद्र शिरसाट आणि आमची अ, कमरुन्निसा आपा हे सगळे आहेत. आम्ही एक अ, राष्ट्रीय कॉल दिलेला आहे. देशभरातील महिलांची ही राष्ट्रीय मोहीम आहे ज्याच्यामध्ये आम्ही सहभागी होत आहोत धुळ्याहून आणि महाराष्ट्रातील अनेक ज्या संस्था आहेत त्या पण या मोहिमेमध्ये सहभागी होत आहेत. आमची संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवाभावी संस्था, राष्ट्र सेवा दल, सर्वोदय मंडल, हरिजन सेवक संघ या सर्व सं संस्था याला ज्या डाव्या विचारसरणीचे जे अ, संस्था आहेत त्या या मोहिमेमध्ये सहभागी होणार आहेत. एकवीस फेब्रुवारी एकवीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता कित्तूर गावामध्ये कर्नाटकमध्ये आम्ही जाणार आहोत. राणी चेन्नम्माच्या इतिहासाला दोनशे वर्ष होत आहेत, तर त्या इतिहासाला उजागर करण्यासाठी व त्या लढ्याला आम्ही सलाम करण्यास करण्यासाठी आणि अशा धैर्यवान आणि थोर महिलांना आम्ही अ, त्यांची आठवण करून, त्यांचं अभिवादन करून, त्यांच्या इतिहासाला जाणून घेण्यासाठी अ, या मोहिमेमध्ये, या यात्रेमध्ये सहभागी होणार आहोत. धारवाडहून सुरू होणार आहे आणि धारवाडहून मग कित्तूर गावाकडे आम्ही जाणार आहोत.
धारवाड कोणत्या राज्यात आलं? महाराष्ट्र, कर्नाटक.
कर्नाटक. हा आपला इतिहास हा फार मोठा इतिहास आहे, जगातला फार मोठा इतिहास आहे. भारताचा इतिहास कुठे ना कुठे विसरण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो आपण आपल्यासारखे जे जाणीव लोक आहेत, ज्यांना जे इंटलेक्च्युअल आहेत, जे पत्रकार आहेत, त्यांनी हे वारं वेळोवेळी हे याचा जागर करून ते आठवण ठेवण्याची गरज आहे. आपल्या नव्या पिढीला पण, ज्या महिला आहेत त्यांना पण आम्ही आवाहन करतो की.